कोपरगाव शहरातील साई सिटी येथे गुरुवारी आयोजित लिओ दांडिया रास 2025 हा सांस्कृतिक सोहळा यंदा सर्वार्थाने अविस्मरणीय ठरला आहे. उत्साह, आनंद आणि रंगतदार सांस्कृतिक वातावरणाने सजलेला हा कार्यक्रम तब्बल 2000हून अधिक प्रेक्षकांच्या उपस्थितीमध्ये दांडिया आणि गरबाच्या तालावर झंकारला आहे. हा कार्यक्रम लिओ लायन्स आणि लिनेस क्लब ऑफ कोपरगाव आणि सखी सर्कल ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. मुख्य प्रायोजक होते सुदन गोल्ड लोन, तर अनेक प्रतिष्ठित स्थानिक व्यावसायिक संस्थांचे योगदान उल्लेखनीय ठरले आहे. यावेळी संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुकाताई विवेक कोल्हे यांनी भेट दिली असून रेणुकाताई कोल्हे यांनी विविध गाण्याच्या तालावर महिलांसोबत ठेका धरला होता. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरली सुप्रसिद्ध डीजे श्रेया देशमुख. हिचे झंझावाती परफॉर्मन्सने तिच्या जोशपूर्ण बीट्सवर सर्व उपस्थितांनी दांडियाच्या ठेक्यावर थिरकत सांस्कृतिक जल्लोष साजरा केला आहे. तसेच गरबा आणि वस्त्रसज्जा स्पर्धा या कार्यक्रमात भर टाकणाऱ्या ठरल्या आहे. पारंपरिक आणि आधुनिक वेशभूषांमध्ये सजून स्पर्धकांनी अप्रतिम सादरीकरण देत प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. सूत्रसंचालनाची जबाबदारी शलाका हिने आपल्या विनोदी व आकर्षक शैलीमध्ये उत्तमरित्या पार पाडली, तर मनाली जैन आणि अनुष्का शहा यांनी परीक्षक म्हणून काटेकोर व निपक्ष भूमिका बजावली आहे. स्पर्धकांना सर्वोत्कृष्ट वस्त्रसज्ज आणि सर्वोत्कृष्ट गरबा सादरीकरणसह एकूण 10 वेगवेगळ्या श्रेणीतील बक्षिसांचे वितरण करण्यात आले. विशेष लकी ड्रॉचेही आयोजन करण्यात आले होते. सुरक्षेसाठी शहर पोलीस, बाउन्सर आणि महिला सुरक्षा रक्षक तैनात होते. वैद्यकीय सहाय्य, वाहनतळ, पेय व अल्पोपहार अशा सर्व सुविधा उत्तम प्रकारे उपलब्ध करण्यात आल्या होत्या. उपस्थितांनी कार्यक्रमाच्या उत्कृष्ट आयोजनाची आणि शिस्तबद्ध व्यवस्थापनाची प्रशंसा केली आहे. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लिओ क्लबचे अध्यक्ष धीरज कराचीवाला, सचिव मानस नागरे, कोषाध्यक्ष सम्यक फुलपगर, लायन्स क्लबचे अध्यक्ष अक्षय गिरमे, सचिव संदीप राशीनकर, कोषाध्यक्ष अक्षय बोरा, लिनेस क्लबच्या अध्यक्षा अंजली थोरे, सचिव सोनाली गिरमे, कोषाध्यक्ष सरिता चोप्रा, तसेच सखी सर्कल समूह सदस्य स्वाती कोयटे, सिमरन खुबानी, शालिनी खुबानी, तसेच यावेळी राजेश टोळे, संदीप कोयटे, डॉक्टर अभिजित आचार्य, करण शहा, कुशल कोठारी, आदित्य गुजराती, पृथ्वी शिंदे, हर्षल कृष्णानी, हर्षल होडे, शुभम भडकवाडे, इंद्रनील आढाव, ओम सोनवणे, श्रीराम बागुल, ओम जाधव, विशाल मानोरे, वैभव भडकवाडे, हिमांशू छाजेड, जय धाडीवाल, अक्षत धाडीवाल आणि यश बंब आदींनी परिश्रम घेतले आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.